Hello friends, welcome to our channel. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत MHADA Pune 2025 lottery लागल्यानंतरची संपूर्ण प्रक्रिया, म्हणजे A to Z. घर लागल्यानंतर काय करायचे, कोणते कागदपत्र, किती पैसे लागणार, पुढची पायरी कोणती, हे सर्व मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत आज समजून देणार आहे. तर सुरुवात करूया मित्रांनो. तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, पुणे MHADAची ॲप्लिकेशनची तारीख, अर्ज करण्याची तारीख ही संपली आहे व पेमेंट करण्याची तारीख ही संपली आहे आता. तर आता जर वाट कशाची बघायची तर 19 डिसेंबरला ड्राफ्ट ॲप्लिकेशन पब्लिश होणार आहे, तर त्यामध्ये तुमचं नाव आहे का नाही बघायचं. आणि नंतर कोणतं आहे तर 23 डिसेंबरला फायनल पब्लिकेशन येणार आहे, तुमचं नाव त्या लिस्टमध्ये आहे का नाही चेक करायचं, असेल तर तुम्ही लॉटरीसाठी पात्र आहात. व फायनल लॉटरी ऑनलाईन पद्धतीने ही होणार आहे 27 डिसेंबर 2025. लॉटरी ड्रॉ कधी आहे तर 27 डिसेंबर ही महत्त्वाची तारीख आहे. तुमचं नशीब, तुमच्या नशिबात तुम्ही भरलेले फॉर्म ह्यावेळेस आहे का नाही हे आज ह्यावेळेस 27 डिसेंबरला कळणार आहे. व रिफंड ज्यांना लागले नाही त्यांनी निराश व्हायचं नाही, तुमचे 20,000 जी EMD भरली ती रिफंड येणार आहे 10 जानेवारी. निराश व्हायचं नाही 10 जानेवारी 2025, कारण पुढची लॉटरी लगेच 4-5 महिन्यांनी किंवा पुण्याची ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये असते, तरीही निराश व्हायचं नाही ज्यांना नाही लागली, कारण यावेळेस भरपूर अर्ज आले आहेत मित्रांनो. भरपूर जणांचा स्वप्नाचा भ्रम होणार आहे, कारण यावेळेस 2.5 लाखापर्यंत अर्ज आले आहेत व तेही फक्त 4186 घरांना. मागच्या वर्षी 1.5 लाखापर्यंत अर्ज आले व त्यावेळेस 6,000 फ्लॅट होते मागच्या वर्षी, तरी यावेळेस भरपूर अर्ज आले आहेत. तरी निराश होऊ नका, ज्यांना लागले त्यांना शुभेच्छा, लागतील त्यांना शुभेच्छा. तरी आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण MHADAच्या प्रोसेस बघूया की पुढचे काय आहे, की तुम्हाला लॉटरी लागल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे. तर त्यावेळेस ह्या बुकलेटमध्ये सर्व माहिती दिली आहे, तरी आपण त्याचे मेन मेन पॉईंट काढून तुम्हाला ते मी एक्सप्लेन करणार आहे, त्या अर्थी तुम्हालाही ते सोप्या भाषेत समजेल. तर मित्रांनो, MHADA lottery लागल्यानंतर स्टेप बाय स्टेप काय आहे तर ते बघूया मित्रांनो. तर लॉटरी लागल्याची अधिकृत सूचना तुम्हाला येईलच, तुम्हाला मेसेज येईल, तुम्हाला ईमेल येईल. काहीच नाही आलं तर तुम्ही MHADAच्या वेबसाईटवर जायचं आहे आणि तुम्हाला जसं की पोस्ट लॉटरी डिटेल, इथे ॲप्लिकेशन पोस्ट लॉटरी डिटेल असते, इथे तुम्हाला नाव तुमचं येईल, तुम्हाला कोणता फ्लॅट लागला, तुम्हाला कोणता प्रोजेक्ट लागला, हे सर्व इथे येईल मित्रांनो. ही जे तुम्ही इकडे ॲप्लिकेशन लॉटरीमध्ये तुमचे जे ॲप्लिकेशन केले ते आहे, आणि ॲप्लिकेशन पोस्ट लॉटरीमध्ये तुम्हाला जे लागणार आहे, तुम्हाला जो फ्लॅट लागला आहे त्याची माहिती इथे येणार आहे. तरी तुम्हाला मेसेज वगैरे नाही आला तरी 27 तारखेला तुम्ही येथे चेक करू शकता, 27-28 तरीही. तर ह्यामध्ये बघूया मित्रांनो, तर तुम्हाला पहिले तर येईल, तुम्हाला तुमचा इंटिमेशन लेटर येईल, प्रोव्हिजनल लेटर, इंटिमेशन लेटर तुम्हाला त्या लिस्टमध्ये दिसेल, अर्थातच पोस्ट लॉटरीमध्ये दिसेल. आणि सेकंड पॉईंट काय असेल का, प्रोव्हिजनल ऑफर लेटर तुम्ही डाउनलोड करा, निर्देशक वाचा की कोणता फ्लॅट लागला, काय लागला, आणि तुम्हाला एक्सेप्ट किंवा एक्सेप्ट करायचं नाही हे तुम्ही इथे ठरवा. कारण भरपूर जणांना फ्लॅट लागतात पण त्यांना ते प्रत्यक्षदर्शी बघून आल्यानंतर त्यांना ते आवडत नाही, त्यामुळे ते रिजेक्टही करू शकता. इथे तुम्हाला काहीही टेन्शन नाही, तुम्ही एक्सेप्ट किंवा रिजेक्ट करू शकता. जर रिजेक्ट जरी केलं तरी तुम्ही 10 दिवसाच्या आत हे रिजेक्ट केलं तरी तुमची EMD amount जी 20,000 रुपये तुम्ही भरलेली आहे ती तुम्हाला परत भेटू शकते. एक्सेप्ट केलं तर तुम्ही ह्याच्यासाठी पात्र ठरू शकता. जर एक्सेप्ट नाही केलं तर तुम्ही इथून बाद होसाल व तुमची EMD रक्कम भेटेल तुम्हाला. तुमचा जो फ्लॅट आहे तो जो वेटिंग लिस्टवर आहे त्याला मिळेल. तर हे लक्षात असू द्या, तुम्ही येथेही रिजेक्ट करू शकता तुम्हाला जर फ्लॅट आवडला नाही तर. कारण भरपूर सारे ह्यावेळेस आपण फ्लॅट चूज करू शकत नाही, जसं की FCFS first come first serve मध्ये करतो. त्या अर्थी ज्यांना पहिल्या फ्लोअरला येतो ते मॅक्झिमम कधी कधी रिजेक्ट करू शकतात, तर ज्यांना आवडला नाही ते रिजेक्ट करतात. तरी तुम्ही एक्सेप्ट केल्यानंतर तुमची पुढची प्रोसेस चालू होईल, किंवा तुम्ही जर रिजेक्ट केलं तर जो वेटिंग लिस्टवर आहे त्याला तो फ्लॅट भेटेल. आणि हे सर्व 10 दिवसांच्या आत करायचं आहे मित्रांनो, एक्सेप्ट किंवा रिजेक्ट तुम्हाला व ते प्रोव्हिजनल लेटर तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. व पुढची प्रोसेस थर्डचा पॉईंट काय मित्रांनो, तर तुम्हाला कागदपत्राची व्हेरिफिकेशन करायचं आहे. व्हेरिफिकेशन ऑफ डॉक्युमेंट, MHADAकडून ऑफर लेटर जारी होणे, म्हणजेच तुम्ही एक्सेप्ट केल्यानंतर तुम्हाला व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला MHADAच्या ऑफिसमध्ये जायचं आहे. कारण आता सर्व ऑनलाईन झाल्यामुळे MHADA काय एवढ्या सर्वांची कागदपत्र तपासायला रिकामे नाही, ते मोजक्याच म्हणजे रँडमली लोकांना बोलून त्यांची कागदपत्र तपासतात. कारण तुम्ही अपलोड केलेले कागदपत्र माझ्यामध्ये तरी सर्व योग्यच आहे, जसं की डोमिसाईल सर्टिफिकेट हे 2018 नंतरचे, ITR ह्या वर्षीचा किंवा इन्कम सर्टिफिकेट ह्या वर्षीचे, आणि आधार कार्ड पॅन कार्ड हे सर्वांकडेच असतं. त्यामुळे ह्या दोन आणि जे कास्टमध्ये आहे त्यांचं सर्टिफिकेट, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आणि कास्ट सर्टिफिकेट ते नसेल तर जरूर काढून घ्या, किंवा ते व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्ही बाद झाले तर चांगलं वाटणार नाही. त्यामुळे सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. पुढची प्रोसेस काय मित्रांनो, तर तुम्ही जर तुमच्याकडं पैसे नाही तर आताच माझ्या मते आता 27ला लॉटरीची डेट निघणार आहे, तर तुम्ही आजच होम लोनवाल्यांना कॉल करून ठेवा की बाबा मला होम लोन लागणार आहे, माझा सिबिल स्कोअर हा आहे, तर मला किती लोन भेटू शकते. कारण आपला जनरली फ्लॅट हा MHADAचा 25 ते 30 लाखापर्यंत जाणार आहे. तर तुम्ही त्यांना तेवढी मागणी करा की बाबा 30 लाखापर्यंत आम्हाला लोन लागतंय, होम लोन लागतंय, तर तुमची बँक माझ्या हा सिबिल स्कोअर आहे तर किती देऊ शकते. जर ते सर्व देत असेल तर योग्य आहे, अदरवाईज तुम्हाला तुमच्या पैशाची जुळवाजुळव करणं आवश्यक आहे. तर आता होम लोन प्रक्रिया, अर्थातच तुम्हाला होम लोन घ्यायचं असेल तर तुम्हाला लॉटरी लागल्यानंतर तुम्हाला याच्याकडून एक MHADAकडून तुम्हाला त्यांचं एक लेटर घ्यायचं आहे. तर ते लेटर कोणतं आहे, तर त्यांनी MHADAच्या याच्या अर्जामध्ये देकारपत्र, हे बघा, सनदिकेच्या विक्री किमतीच्या भरणा करण्यासाठी लाभार्थीला वित्तीय संस्थेकडून गृहकर्ज घ्यावयाचे असल्यास अशा अर्जदारांनी त्या वित्तीय संस्थेकडे कर्ज घ्यावयाचे आहे. अशा वित्तीय संस्थेच्या अधिकाऱ्याकडून ना हरकत प्रमाणपत्राची मागणी करणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही MHADAकडे ना हरकत प्रमाणपत्राची मागणी कधी, जेव्हा तुम्हाला लॉटरीमध्ये तुमचा नंबर लागला तेव्हा. आताच तुम्ही मागू शकत नाही. तर असे 2.5 लाख लोक येतील MHADAकडे आणि ते सगळ्यांनाच देत बसणार नाही, कारण तुमची लॉटरी लागली आणि तुम्हाला कर्जाची आवश्यकता आहे, तर त्यांच्यासाठी हे आहे मित्रांनो. तर होम लोनचं ओके आहे. तर पहिला पेमेंट तुम्ही एक्सेप्ट केल्यानंतर तुम्हाला पहिला पेमेंट हे 45 दिवसाच्या आत 25% तुम्हाला MHADAला द्यायची आहे. MHADA किंवा बिल्डरचं येथे काम संपतं तर तुम्हाला, आणि बिल्डर जर तुमचं अंडर कन्स्ट्रक्शन असेल तर बिल्डरच्या नियमानुसार तुम्हाला पूर्ण पेमेंट करायची आहे. जसं की मित्रांनो, जसं की ही मी एक सॅम्पल डाउनलोड आहे होतं माझ्याकडं, तर 10% घेते at the time of booking, 10% agreement to sell, 20% at the time of completion of plinth, म्हणजे पाया भरल्यानंतर त्या बिल्डिंगचा, समजा 12 फ्लोअरची बिल्डिंग आहे तर इथं पाया जर भरला असेल तर तुम्ही 20% म्हणजे 40% झाले, मग पुढचे 5% पहिल्या स्लॅबला, पुढचे 5% 3 स्लॅबला, तिसऱ्या स्लॅबला, पुढचे 5% पाचव्या स्लॅबला, मग सातव्या स्लॅबला 5%, असं असं असं, आणि मग नंतर 5% completion of wall, internal plaster वगैरे अशा तऱ्हेने तुम्हाला द्यायचं आहे. जर काही काही फ्लॅट हे यावेळेसच्या लॉटरीमध्ये 2028ला पोझिशन आहे किंवा 2029ला पोझिशन आहे तर तुम्हाला सर्व रक्कम द्यायची गरज नाही. ते अशा क्रमाने बिल्डरकडून प्लॅन आणा की बाबा मी पेमेंट कसं करणार लागल्यानंतर, आणि हा तुमचा अधिकार आहे सर्व मागण्याचा. आणि मग नंतर sanitary fitting, lift wells, lobbies हे सर्व झाल्यानंतर अजून 5% at the time of completion of external plumbing, waterproofing of building, आणि नंतरचे 5% handover at the possession, म्हणजे शेवटी सगळ्यात तुम्हाला 5%. आणि काही काही फ्लॅट MHADA लॉटरीमध्ये असे पण आहे की जे सध्या तरी रेडी पोझिशन आहे, म्हणजे अर्थातच तुम्हाला पूर्ण रक्कम ही भरायची आहे. 25 दिवसाच्या 45 दिवसाच्या आत 25% आणि नंतर तुमची स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन होईल आणि हेही बिल्डरला 45 दिवसाच्या आत करणं गरजेचं आहे. कोणतं तर stamp duty registration. Stamp duty registration हे की तुम्हाला एखाद्या गव्हर्नमेंटच्या ऑफिसला जाऊन हे करायचं आहे. तिथे बिल्डरचा माणूस असेल, बिल्डरचा वकील असेल आणि त्या सोबत तुम्हाला जाऊन तेथे 1 घंट्याचं काम आहे. तुमचे फोटो, साईन, सिग्नेचर वगैरे ज्याला फ्लॅट लागला तो माणूस सर्व लागतील आणि तुमचं रजिस्ट्रेशन होईल. हे फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. तुम्ही स्टॅम्प ड्युटी वेळेवर बिल्डरशी कनेक्ट करून तुम्हाला कॉल येईल बिल्डरचा किंवा तुम्ही जाऊन भेटा की बाबा ह्यावेळेस आपल्याला स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन कधी करायचं आहे, मला MHADAचा फ्लॅट लागला आहे, व तो एक डेट देईल, त्या दिवशी तुम्हाला जाऊन हे सर्व करायचं आहे. तर हे मित्रांनो 6 किंवा 7 हे वरती खाली असू शकतात, कारण उर्वरित रक्कम, कारण तुम्हाला ऑफर लेटर आलेलंच आहे, तर बिल्डरच्या म्हणण्यानुसार तुम्ही हे कधी करू शकतात. आणि उर्वरित रक्कम दुसरा पेमेंटचा कधी येतं, 70-75% कधी, तर पुढच्या 60 दिवसात. आणि तुम्हाला याची डेट थोडी वाढवायची असेल की पैशाचा प्रॉब्लेम आहे, इकडून येणार आहे तिकडून येणार आहे, तर तुम्ही MHADAला अर्ज करू शकता की मला थोडं टाइम पाहिजे आहे, तर तो MHADAही त्या तुम्हाला येथे 45 दिवसाची मुदत वाढवू शकतो. तरी जर असेल जो व ज्यांना सर्व रक्कम एका इन्स्टॉलमेंटमध्येच करायची असेल तर त्यांनी सर्व ते 45 दिवसाच्या आत करायचं आहे. जसं की आपला ह्यामध्येही लिहिलं आहे. सनदिकेची एकूण किमतीचे 25% रक्कम तात्पुरते देकार ईमेल दिनांकापासून 45 दिवसाच्या आत व उर्वरित 75% टप्पा 1च्या मुदतीत पुढील 60 दिवसाच्या आत रक्कम भरायची आहे. आणि जर तुम्ही नाही भरले तर तुमचा फ्लॅट कॅन्सल होईल. जसं की विजेत्या अर्जदाराने स्वीकृती ऑनलाईन सादर केल्यानंतर तात्पुरते देकार पत्र म्हणजेच POL provisional letter log in IDवर पाठवण्यात येईल. सनदिकेची किमतीचे अदा करण्याची पुढील टप्प्याटप्प्याने आहे. तर तुम्हाला येथे पेमेंट करायचा ऑप्शन पण येईल लागल्यानंतर व तुम्हाला ती पेमेंट 25% करायची आहे पहिल्या 45 दिवसात आणि पुढील 60 दिवसात, 45 दिवसाच्या नंतर 60 दिवस असे हे 45 आणि 60, 60 आणि 4 105 दिवस तुम्हाला भेटते संपूर्ण रक्कम भरण्यासाठी. जर तुम्ही ओके असाल तर तुम्ही पुढे जाऊ शकता. आणि स्टॅम्प ड्युटी वगैरे झालं, तुम्ही दुसरा पेमेंटचा हप्ताही 75 दिवसात झाला तर तुमचा फ्लॅट पूर्ण रेडी असेल आणि ही पूर्ण पेमेंट तुम्हाला झाली असेल तर तुम्हाला 100 दिवसाच्या आत तुम्हाला ऑक्युपेशन सर्टिफिकेट भेटेल, पोझिशन भेटेल आणि तुम्हाला तुमचा ताबा भेटेल, चावी भेटेल, सर्व प्रोसेस होईल. जी बिल्डरची एक्स्ट्रा चार्जेस आहे तेही तुम्हाला येथे भरायचं आहे. तर ते एक्स्ट्रा चार्जेस काय असू शकतात, तर स्टॅम्प ड्युटी ही गव्हर्नमेंटला जाईल, रजिस्ट्रेशन हे गव्हर्नमेंटला जाईल, GST under construction असेल तर GST भरावं लागते, तीही गव्हर्नमेंटला जाईल, तर ती 1% असते. आणि रेडी पोझिशन असेल तर GST भरायची गरज नाही. MSCB charges हे एक इन्फ्रा चार्जेसमध्ये बिल्डर मागू शकतो. मेंटेनन्स चार्जेस, मेंटेनन्स अर्थातच इयरली जो मेंटेनन्स असतो बिल्डिंगचा, जसं की मेंटेनन्स हा जर सेपरेट MHADAची बिल्डिंग असेल तर तो कमी असेल व तुम्ही कॉमन बिल्डिंगमध्ये जर फ्लॅट असेल तर त्याचा जर तुमच्याकडे स्विमिंग पूल असेल किंवा तुमच्याकडं क्लब हाऊस असेल किंवा गार्डन असेल प्ले, त्याचा जो मेंटेनन्स येईल की झाडं वाढवण्यासाठी किंवा मग त्याला पाणी देणं किंवा सिक्युरिटी गार्ड, लिफ्टचा खर्च, लिफ्टचा AMCचा खर्च जो इयरली फार जास्त असतो, तर त्याचं सगळं मिळून हे मेंटेनन्स चार्जेस असतात. तर हे कितीही असू शकतात, म्हणजे महिन्याला 2000 3000 व सेपरेट MHADA बिल्डिंग असेल तर कमी होऊ शकतो, कारण तुम्हाला सिक्युरिटी गार्डच एक असेल आणि तुम्हाला जर चिल्ड्रन्स प्ले एरिया नसेल यामध्ये किंवा स्विमिंग पूल नसेल, क्लब हाऊस असू शकतं काही काही याच्यामध्ये आहे, तर तो तेवढाच तुम्हाला भरायचा आहे. तो 1 ते 1,500 व तुम्ही कॉमनमध्ये असाल तर थोडा वाढू शकतो, 2,500 पर्यंत मेंटेनन्स तुम्ही पकडू शकता पर मंथ. MSCB charges हे तर 15 ते 20 हजारापर्यंत असेल, ते एकदाच ते सेटअप करायचं असतं आपल्याला, तर ते बिल्डर घेऊ शकतो. आणि इन्फ्रा चार्जेस याच्यामध्ये कार पार्किंग येऊ शकते, जर बिल्डर हा ओपन पार्किंग जनरली MHADAच्या प्रोजेक्टला देतात. जर तुम्हाला कवर्ड कार पार्किंग ऑप्शन असेल तर तुम्ही ही बिल्डर कोण विकत घेऊ शकता. जर नसेल तर तुम्ही ओपन पार्किंगमध्येही कार शेड करू शकता सोसायटीची परमिशन घेऊन. हे आहे सर्व मित्रांनो ॲडिशनल चार्जेस, हे तुम्हालाही आवश्यक आहे. व त्यामध्ये माझ्या मते तरी स्टॅम्प ड्युटी 7% आहे पुण्याची, तरी सर्व मिळून 2 ते 2.5 लाख लागू शकतात, कमी जास्त होऊ शकतात, तरी तुम्ही त्याची तयारी ठेवा. आणि रद्द केलं समजा तुम्ही येथेच इथं एक्सेप्ट करण्याऐवजी तुम्ही रिजेक्ट केलं तर तुमचे काय म्हणतात तुमची EMD रक्कम पूर्ण भेटेल, किंवा तुम्ही एक्सेप्ट केलं आणि नंतर काही दिवसांनी रिजेक्ट केलं तर तुमचे यामध्ये पैसे कपात होणार मित्रांनो. तर किती टक्के, तर 1% हे तुम्ही पेमेंट केल्यानंतर हे बघा इथं लिहिलं आहे, टप्पा 1च्या 60 दिवसाच्या आत तुम्हाला ही भरायची आहे. आणि सनदिकेची किंमत अदा करण्यात अर्जदाराने कसूर केल्यास किंबहुना न भरल्यास तात्पुरते देकारपत्र तात्काळ रद्द करण्यात येईल तथा अर्जदाराने भरणा केलेल्या रकमेतून 1% तुमची कमी होईल. तर ही 1% आहे की तुम्हाला POL भेटली व तुम्ही एक्सेप्ट केलं आणि पेमेंट भरली नाही तर 1% रक्कम भरून जेवढी तुम्ही भरलेली आहे ती सर्व फ्लॅटचा, फ्लॅट 20 लाख असेल तर 1% रक्कम वजा करून तुम्हाला सर्व रिफंड होईल. तर त्यामुळे तुम्ही फिक्स करा की बाबा 10 दिवसाच्या आत की हा फ्लॅट घ्यायचा का नाही. घ्यायचा असेल तर एक्सेप्ट करावं, पुढची प्रोसेस सर्व प्रोसेस ही करा, किंवा रिजेक्ट करायचा असेल तर 10 दिवसाच्या आतच तुम्हाला आवडला नसेल तर रिजेक्ट करा. आणि 100% ज्यांना भरायचे आहे त्यांनी 45 दिवसाच्या आत भरा. तरीही तर हे सर्व प्रोसेस आहे मित्रांनो की MHADA flat लागल्यानंतर स्टेप बाय स्टेप काय असतं व तुम्ही पुढं ह्याबद्दल काय करू शकता. तर ही सर्व ह्याची माहिती आहे मित्रांनो. तरी ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला Subscribe करा आणि MHADA व घर खरेदीविषयी माहिती असल्या अजून तुम्हाला काही माहिती हवी असल्यास तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की कळवा व आपण पुढील व्हिडिओमध्ये अशीच एखादी नवीन माहिती बघूया की ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या MHADA फ्लॅटबद्दल काही अजून माहिती हवी असल्यास आपण त्याबद्दल डिस्कशन करूया. तरी सध्या तरी इथेच थांबूया मित्रांनो. धन्यवाद.